वडिलांचे छत्र हरपलेलं, आईला सुद्धा काळाने हिरावून नेले. जेव्हा आईची अंत्यविधी सुरू होती तेव्हा तिच्या लेकीने, आई तू आम्हाला सोडून गेलीस, सरकारी नोकरी मिळवण्याची तुझी इच्छा मी पूर्ण करून दाखवते, हा शब्द त्या लेकीने आज पूर्ण करून दाखवला आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक या पदावर तिची नियुक्ती झाली आहे. ही कहाणी आहे अलका दयानंद कांबळे या लेकीची. सोलापूरपासून जवळच असलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी गावात कांबळे कुटुंब राहत होतं. मुलं लहान असतानाच वडिलांचे छत्र हरपले. आई आशा ही आपली तीन मुलं अनुप आणि अजित, मुलगी अलका या तिघांना घेऊन राहत होती. परंतु काळाने या कुटुंबावर घाला घातला. दुर्दैवी एका अपघातात आशा हिचा मृत्यू झाला. त्यामुळे या तिन्ही लेकरांवरील आई वडिलांचे छत्र हरपले. जेव्हा आईची अंत्यविधी सुरू होती तेव्हा ही तिन्ही लेकरांनी टाहो फोडत, आई आम्ही सरकारी नोकरदार व्हावे ही तुझी इच्छा होती, ती पूर्ण.